नमस्कार यूट्यूब फॅमिलीला माझा सगळ्यांना नमस्कार. कसे आहात सगळे? चांगले असालच आशा करते. आणि दिवाळीची सामानाची तयारी चालू झालेली आहे. लहान मुलांसाठी मी आज करत आहे मिठाच्या शंकरपाळ्या. एक वाटी मैदा, दीड वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे, दीड वाटी रवा आणि धने, मिरे, कस्तुरी मेथी, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे फोडणी देण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आणि धने आणि मिरे दोन्ही बारीक करून घेणार आहे मी त्याचं. गरा घेते ओतून आणि मैदा, चवीनुसार मीठ, कस्तुरी मेथी आणि मिरे आणि धन्याची केलेली पूड. आता ह्याला फोडणी देऊन घेते चांगली. चमचा बरं दोन चमचे तेल घेतलेले आहे ना, ते गरम करून घालते. तेल जे गरम केले ना ते ओतून घेते. आणि गरम असल्यामुळं तेल मी चमच्याने सगळं मिक्स करून घेते. आणि नंतर मग हाताने मी करून घेते. हाताने सगळं असं तेल लावून घेते. मैदा आणि रवा आहे त्याला, खूप छान लागतात. लहान मुलांना आरोग्यासाठी पण चांगले आहेत. जास्त मैदा नाही. तर मिक्स करून घेतले, आता मळून घेते. थंडच पाणी आहे. असं इतकं घट्ट मळायचं आणि दोन तास किंवा तासभर तर भिजत ठेवायचंच. मी एक तास भिजत ठेवणार आहे. ही आहे लोखंडाची कढई. ती मी सकाळी लिंबानं, लिंबू असतं ना आपलं खायचं, त्याने मी घासली. बघा किती स्वच्छ निघाली. किंवा चिंचेनं घासायची, लिंब किंवा चिंचने. इतकी सुंदर आणि तांबरत पण नाही. किती छान निघाली बघा. अजून छान निघाली. मी आजच घासलेली आहे. असं घट्ट पीठ मस्तच झालेलं आहे, खूप छान भिजलेलं आहे. आता मी करून घेते. एवढे असे गोळे करून घ्यायचे मीडियम आकारचे. आता हे पातळ लाटून घ्यायचं, असं पातळ लाटून घ्यायचं चपातीसारखं. बघा एवढी जाडीच.
हे असं चौकोनी कट करून घ्यायचं बघा. कसं आवडेल तसं कट करायचं आपल्या आवडीनुसार. असं मी कट केलेलं आहे बघा. असं तेल गरम करत ठेवले, आता मी तळून घेते. असं सगळं तळून घेते मी. किती छान फुललेत बघा, असे छोट्या छोट्या बिस्किटासारखं झाले. थोडंसं लालसर होस तोपर्यंत तळून घ्यायचं. असं सोनेरी होस तोपर्यंत तळून घ्यायचं. किती छान बघा काढलेत आत्ता, गरम गरमच आहेत. अशा तळून घ्यायच्या छान. किती सुंदर बघा असं सोनेरी कलरच्या तळल्यात मी आणि किती खुसखुशीत झालेत बघा. आता हलवल्यावर ऐकायला खुसखुशीत झालेत. अशा खूप छान दिवाळीसाठी आणि मुलांसाठी खुसखुशीत शंकरपाळ्या मिठाच्या बनवल्या आहेत. आवडल्या असल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.